प्रदर्शन करण्यासाठी आम्ही सगळे जमलो. हा कायदा अतिशय जाचक आहे. म्हणजे एखाद्याची तुम्ही जर म्हटलं तर दुश्मनी काढायची असेल, काय ज्याची आता सत्ता आहे तो कोणाचीही वाट लावू शकतो असा हा कायदा आहे. म्हणजे एकावर कुठला तरी गुन्हा करायचा, त्याला एक महिना आत ठेवायचं आणि मग त्याला राजकारणातून मग त्याला राजीनामा द्यायला लावायचा, राजकारणातून बाजूला करायचा. त्या घाणेरडा कायदा आहे. तो कायदा चांगला असेल ते आणा, आम्ही सहकार्य करू. पण अशाच कायदा आणून तुम्ही हळूहळू हुकुमशाही आणण्याकडं ही वाटचाल आहे, ती बंद व्हावी. त्यासाठी आम्ही महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, इंदिरा काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं आम्ही हा निषेध व्यक्त केलेला आहे. तसं प्रांत ऑफिसला आम्ही निवेदन दिले.
कुठे ना कुठे हुकुमशाहीकडे हा देश घेऊन जायचं जे बीजेपी गव्हर्नमेंट आणि महायुती गव्हर्नमेंटचं जे षडयंत्र आहे, हे आम्ही नक्कीच फेटाळून लावू, ही आम्हाला कॉन्फिडन्स आहे. आणि त्यामुळे हे जर आता थांबलं नाही तर महाविकास आघाडी आणि इंडिया ब्लॉक ह्याच्यावर नक्कीच जनाक्रोश हा करेल, ह्याची आम्ही तुम्हाला ग्वाही देते.
मुळातच भारत हा लोकशाही देश आहे. या देशामध्ये अशा प्रकारे अनेक लोकसभेत आणि विधानसभेत जे नवीन नवीन कायदे आणले जात आहेत, हे या देशामध्ये पुरोगामी विचाराची जी लोक आहेत, ज्या स्वातंत्र्य संघटना आहेत किंवा जी लोक आपल्या हक्का व न्यायासाठी आंदोलने करतात, मोर्चे करतात, यांचा आवाज दाबण्याचा या जनविधेयक कायद्यानुसार हे जे विधेयक मांडलंय याच्यानुसार आवाज दाबण्याचा, सर्वसामान्य जनतेविरुद्ध अर्बन नक्षलवाद अशा प्रकारे त्यांना अटक करण्याची व त्यांना कोणत्याही प्रकारे जामीन न मिळण्याची जी सुविधा या कायद्यामध्ये केलेली आहे, तरतुदी केलेल्या आहेत, ह्या घातक आहेत. या देशामध्ये आज अनेक शेकडो हजारो लोक जेलमध्ये आहेत. जे सरकारविरुद्ध बोलणार किंवा सरकारविरुद्ध आवाज उठवणार हा दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. तसेच जी आता छोटे छोटे पक्ष आहेत, संघटना आहेत, जी आंदोलने करतात, मोर्चे काढतात आणि सरकारचा निषेध करतात, हा सर्वसामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कायद्याला आमचा महाविकास आघाडी म्हणून विरोध आहे आणि हा कायदा महाराष्ट्र सरकारने त्वरित रद्द करावा अशी सर्वसामान्य जनतेची आणि देशातील सर्वसामान्य संघटनांची मागणी आहे.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज महाराष्ट्र शासनाने जो जनसुरक्षा विधेयक जे आणलं त्याला विरोध दर्शवण्यासाठी आणि त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही जमा झालो. खरं तर बहुमताच्या जोरावर महाविकास आघाडी फोडल्यानंतर महायुतीच्या माध्यमातून बहुमताच्या जोरावर अनेक अशी लोकहितांच्या विरोधात असलेले कायदे बनवण्याचं काम हे महायुती सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि यालाच विरोध म्हणून आज आम्ही इथे निषेध नोंदवला आहे. जर का यांनी या पद्धतीनं हे विधेयक जर पाठी घेतलं नाही तर याचा जनआक्रोश होईल आणि जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगावं वाटतं.